सुरुवातीला आपल्याला यूट्यूब चॅनेलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला असा इंटरफेस येईल. परत आपल्याला उजव्या कोपऱ्यात खाली चॅनेलचा लोगो आहे तो क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला परत व्ह्यू चॅनेलला आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू चॅनेलला केल्यानंतर आपला हा डॅशबोर्ड येईल. मग मॅनेज व्हिडिओला क्लिक करायचं आणि त्यानंतर आपले सर्व व्हिडिओ या ठिकाणी येतील. तर त्यामध्ये आता एक तुम्हाला शॅम्पलसाठी मी Thumbnail कसा चेंज करायचा, तर उजव्या कोपऱ्यात 3 डॉट आहेत, तर मी त्या 3 डॉट एक क्लिक करतो. त्यानंतर परत एडिटला क्लिक करतो आणि त्यानंतर आपला ज्या आपल्याला व्हिडिओचं चेंज करायचं आहे Thumbnail, ते डाव्या कोपऱ्यात पेन्सिल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक गॅलरीचं पण ऑप्शन येतात, परत व्हिडिओमधले काही Thumbnail येतात त्यामध्ये, त्यातला एखादा आता सिलेक्ट करून मी तुम्हाला दाखवतो. उजव्या कोपऱ्यातला मी सिलेक्ट करतो, हा गॅलरीतील आपण सिलेक्ट करू शकतो. नंतर बॅक घेतो मी आणि परत आपल्याला एक सॅम्पलसाठी हा उजव्या कोपऱ्यातला सिलेक्ट करतो. हा वरती Thumbnail तो आलेला आहे. परत सेव्ह करायचं, वरती उजव्या कोपऱ्यात सेव्ह ऑप्शन आहे. सेव्ह केल्यानंतर तो Thumbnail लागतो. तर परत मी आता तो चेंज करतो, जो पहिला होता तो मी लावतो आणि परत वरती उजव्या कोपऱ्यात सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर आपल्या व्हिडिओला तो Thumbnail सेट झाला. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या व्हिडिओचा Thumbnail चेंज करू शकतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.